अय मित्रांनो, तुम्ही झटापटा ऑर्डर करा घ्या मला gavthipooja मसाला घ्या एकदा तरी, बघा चव कसे, परत म्हणचाल खाल्ला तर मसाला गावठी पूजाचा हातचाच खावावा, gavthipooja मसालाच खावावा. एकदाच बघा क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे ती या मसाल्याची.
क्वालिटी. आता फक्त हो का दोनच किलो शिल्लक राहिले, बघा इकडे सगळं संपलंय मटेरियल.
संपलंय.
आता आज मसाला बनवायचा आहे,
हा
तर ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे त्याने पटापट ऑर्डर करायची.
त्या आणि नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक.
हा कसला नंबर आहे?
व्हॉट्सअप पे आहे, फोन पे आहे, गुगल पे पे आहे, सगळंच आहे बघा ह्या नंबरवर.
पण बरेच जण अजून विचार करते ते की आमचा मसाला येईल का.
येतोय फक्त तीन दिवसात आम्ही तुम्हाला सुविधा लव हा लवकर घरी यावी अशी केली आहे.
हा, अतिजलद सुविधा केली आता,
आणि तिसऱ्या दिवशी करेक्ट तुमच्या घरी मसाला असणार आहे, ही माझी गॅरंटी.
तुमचा मसाला काय.
आणि मी काय कुठं पळून जाणार नाही. माझं हाय सांगोली तालुक्यात लोटेवाडी गाव बघा, तिथली हाय मी gavthipooja. कुठे जायचं या तुमचं सातशे रुपये घेऊन? मला फोन करते म्हणते आमच्या घरापर्यंत खरंच येईल का? तुम्ही आधी पैसे पाठवायचे, मग आम्ही कधी ऑनलाईन केलं नाही, आम्ही कवा घेतलं नाही, पण माझ्यावर विश्वास ठेवून ऑनलाईन करा, कारण मी मी मसाला पाठवायचा आहे तुम्हाला. हा
आणि तुम्ही व्हॉट्सअपवर व्यवस्थित पत्ता पाठवायचा आणि मोबाईल नंबर आणि एक महत्वाचा आहे.
हा पिनकोड ही बरोबर आहे.
हा, एवढं करून झाले बी तुम्ही हाच नंबर आपला फोन पे आहे, याच्यावर पेमेंट करून
तुमच्या मालकाचं नाव असू द्या किंवा तुमचं नाव असू द्या, दोन्ही पण चालेल, पण गल्ली, तुमचं गाव कोणतं, तालुका, जिल्हा हे सगळं टाकायचं. फोन पे टाकाय काय रे, काय बाय तर नाव, हा pin code, mobile number चालू पाहिजे, नाहीतर माझ्यासारखं आज लागायचं उद्या लागायचं असं करू नये कुठं, असं काय.
पिनकोड टाकायचा आहे, mobile number ती पण चालू पाहिजे. काय होतंय, काय जण म्हणते तर तुमचा फोन बंद असतो, च्या आमच्याकडे लाईटीचा प्रॉब्लेम आहे,
अहो काय झालं, दोन दिवस दोन दिवस अहो का आता सगळी लाईट ना बाई बल्बाला लाईटच नाही. मसाला करायचा आहे, कांदा चिरायला घेतलाय बघा, बाहेर वाळाय घातलाय, वाळाय घातलाय कांदा. म्हणलं आता लाईट आल्याशिवाय चूल काय पेटवायची नाही. आता स्वयंपाक करून चूल ठेवली
लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळं जरा हे.
म्हणून आम्ही शांत आहे बघा. म्हणून एवढा दोन किलो मसाला राहिलेला आहे आता. तर पटापट एवढी कोणाला चटणी पाहिजे मला नक्की सांगा. फक्त सातशे रुपये किलो आहे, कुठे नाही अहो पैसा याला.
आणि ती पण तुम्हाला घरपोच सेवा आहे.
हा घरी येत या
तुम्हाला सातशे रुपये दिलं की तुमचा मसाला घरी येणार, तुम्हाला अतिरिक्त वरचे चार्जेस वगैरे काय लागत नाही.
खर्च ही सगळा फक्त सातशे रुपये.
हा,
आपण
आणि तुम्हाला मसाला पोचला का की मसाल्याचा झणझणीत फोटो टाकायचा व्हॉट्सअपला.
बऱ्याच ताईंचा व्हॉट्सअपला किंवा फोन आल्यावर तुमचा ताई मसाला लय भारी, लय वास छान सुटलाय, घर भरून वास सुटलाय, असं सगळ्याच.
कसा वाटला?
तरी आभारी आहे मी तुमची बरं का.
आणि तुम्ही असेच आम्हाला प्रेम द्या, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहो.
प्रेम द्या, तुमची माया द्या.
आणि तुम्हाला बी आम्ही गावाकडचं एक नंबरची मसाला क्वालिटीचा तुम्हाला जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
क्वालिटी
आणि ती पण हा, आणि चुलीवर भाजलेला आणि डंकावर कुटलेला.
फक्त चुलीवरच, काय गॅसवर नाही. कुठला मसाला,
हा, नाद करायचा नाही आपला बी. आणि तुम्ही म्हणसाल मसाला कुठे कुठे येतो, हो का?
मसाला मुंबई, कोल्हापूर, पुणे ह्या तीन गावाला लय जातो बरं का आपला, लय म्हणजे लय जातो,
हा, मग बाकीच्या जिल्ह्याला बाकीच्या शहरात जातोय.
जातोय पण थोडासा कमी.
हा, आणि शहरात आपला मसाला तिसऱ्या दिवशी पोचतोय.
हो
आणि जर थोडंसं ग्रामीण भाग असेल तर एक तरी पण एक दोन दिवस उशीर लागेल, म्हणजे चार दिवस, ह्याच्यावर काही लागत नाही.
तरी पण येतोय.
आणि महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही जर असाल कुठं, दिल्ली, कलकत्ता, अमृतसर, तुम्ही जर शहराच्या ठिकाणी असेल तर तिथेही आपली अतिजलद सेवा आहे. तिसरी दिवशी तुमचा मसाला पोच होणार शहरात, भारताच्या कुठल्याही शहरात तुम्ही असा तिथं आपला मसाला जलद पोचणार आहे.
आणि तुम्ही म्हणणार खेडेगावात मग आम्ही काय करायचं, खेडेगावात येत आहे उशीर लागतो.
मग खेडेगावात पण येतोय पण एखादा दिवस उशीर लागतोय. शहरात अतिजलद सेवा आहे आणि ग्रामीण भागात थोडी स्लो आहे, एवढं लक्षात असू द्या.
हा
आपला मसाला भारतात कुठं बी जातो या, आलं का लक्षात?
कुठं बी काना कोपऱ्यात कुठं बी
हा, कुठं बी राहा तुम्ही, हिंदी बोला, पंजाबी बोला, मल्याळम बोला, कन्नड बोला, तेलुगू बोला, कुठेही बोला, हा तरी त्या प्रत्येक भाषेत आपला मसाला जातोय.
नाही मराठी बोला,
काळजी करायचं काही काम नाही.
फक्त एकदाच मसाला घ्यायचा, gavthi pooja मसाला.
हा हा
पॅकेट बघा, पॅकेट एकच नंबर पॅकिंग केलंय. घेऊन तर बघा एकदा मसाला, खाऊन तर बघा क्वालिटी कशी आहे ते.
हा कसं असतं माहिती आहे का दोस्तानो, तुम्ही सहकार्य केले आपल्याला, पण ज्यांनी ज्यांनी सुरुवातीला आपण मसाला व्यवसाय चालू केलता त्यावेळी लोकांना मसाला पोहोचण्यासाठी पाच सात दिवस लागले तर आठ दिवस लागले.
हो काही दिवशी दहा बी लागले.
पण आता हा पण आता आता आम्ही अतिजलद सेवा केली, त्यामुळं आता तुम्हाला तिसऱ्या दिवशीपर्यंत मसाला घरपोच मिळणार. तुम्ही काळजी करायचं काही काम नाही. हा, आणि तुमच्या मोबाईलवर मसाला आता कुठंपर्यंत आला आहे, कुठंपर्यंत आला ही अपडेट येते बरोबर तुमच्या मोबाईलवर, त्यामुळे काळजी करायची नाही.
हो
आणि तुम्ही ऑर्डर बुक केल्यानंतरच आम्ही मसाला पाठवतो.
तुम्ही पहिल्यांदा काय करायचं, व्हॉट्सअपला सगळा ॲड्रेस पाठवायचा आणि पेमेंट करून स्क्रीनशॉट टाकल्यानंतरच ऑर्डर बुक होती. तुम्ही पेमेंट करचाल आणि स्क्रीनशॉट टाकणार नाही, मग तुमचा मसाला कसा येणार?
हम्म.
पेमेंट केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा, मग तुमची ऑर्डर बुक होती.
मग कळतं आम्हाला ह्या बिचाऱ्यांनी घेतला, ह्यांनी पैसे पाठवते, ह्यांनी स्क्रीनशॉट टाकलाय. मग ते आपण कागदावर लिहितो आणि ह्या चटणीला पॅकिंग करताना ते कागद घालतो, तुमचं नाव असं कर.
आणि एकदम भारी अक्षर लिहितो अजून, एकदम करेक्ट.
ह्यांचं अक्षर आहे बघ. मी लिहायला तू लिहू नको, चुकवचे. त्यांना वाटतं मी शिमडीत पोरगी आहे या. हा, त्यांना काय माहिती मी आधी किती शाळा झाली आहे ती.
<laughs>
आ मी मी म्हणणार यायला लावले.
तर दोस्तानो, एक एकदाच तुम्ही मसाल्याची चव बघून बघा, किती भारी एकदम मसाला झणझणीत आहे, स्वादिष्ट आहे. आणि आपल्या मसाल्याला तरी बी चांगली एक नंबर येते नादभरी.
हो,
आणि तुम्ही म्हणचाल ताई आपला मसाला आम्हाला शाकाहारी मांसाहारी चालेल का?
दोन्हीला बी चालतं.
तर आपला मसाला शाकाहारी तुमचं जेवण असू द्या,
अहो काय म्हणते, मिसळ पाव असू द्या, मिसळ असं का चालतं या, त्याचं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
आ, मांसाहारीला बी चालतोय, शाकाहारीला बी चालतोय.
हो,
अहो तुम्ही आमटी करा आमटी, हा, तरी तुमची भाजी एक नंबर असणार, घटा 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 पिणार.
येळवण्याची वाट
असा आपला मसाला आहे. नुसती वाट कशाला बघताय, करा मग ऑर्डर जा.
करा मग ऑर्डर. पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक ह्या नंबरला नक्कीच या, नक्कीच तुमचा आशीर्वाद आम्हाला द्या.
आणि आतापर्यंत तुम्ही आशीर्वाद दिलाय आणि इथून पुढं तुमचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी कायम राहू द्या, एवढीच आम्ही फक्त देवाकडे मागणी मागतो या.
हा, अजूनही द्या. पाटील. हम्म,
आणि तुम्ही आशीर्वाद दिल्यासारखा तुम्हाला ही सेवा आम्ही घरपोच करतोय, त्या मात्र शंका नाही.
आठ दिवस लागणार.
ए मनात तुम्ही कसलीच भीती ठेवू नका की पेमेंट केलंय आणि मसाला येईल का नाही.
हा,
ए मनात सुद्धा विचार आणू नका.
आम्ही काय गाव सोडून जायची कुठं?
<laughs>
हा.
तर मग आता आम्ही मसाला बनवायची तयारी आम्ही चालू करतोय.